डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
या सामाजिक संघटनेच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर भाऊ या संगमनेरमध्ये महापुरुषांच्या जयंत्या कधी होतच नव्हत्या, परंतु जसे भाऊ या तालुक्याचे आमदार झाले, जसे त्यांनी या संगमनेर तालुक्याचा कारभार हातात घेतला आणि इतक्या प्रचंड जयंती या ठिकाणी संगमनेरमध्ये चालू झाल्या तर त्याला माप नाही. मी पंचवीस वर्षापासून कार्यकर्ता आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी होत असताना कुठेतरी कोपऱ्यात या ठिकाणी जयंती साजरी व्हायची, परंतु आता आमच्या कार्यकर्त्यांचे वाद होऊ राहिले भाऊ, का बोर्ड कुठे लावायचे, इतके बोर्ड या ठिकाणी आपल्या या कार्यकाळात झाल्यात. आमच्या समाजाचा स्वाभिमान आदरणीय भाऊ आपण वाढवला, त्याबद्दल या ठिकाणी आपलं मातंग समाजाच्या वतीने, दलित समाजाच्या वतीने या ठिकाणी मी प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थाने ज्या महापुरुषाची आज आपल्याला आपण या ठिकाणी जयंती साजरी करतो ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. मी सुधराया त्यावेळेस परिस्थिती वेगळी असल्या कारणाने अण्णाभाऊंना शिक्षणापासून बंदी करण्यात आली. अवघ्या दीड दिवसाचं शिक्षण घेऊन अण्णाभाऊ साठे या जगाचे साहित्यिक झाले. भाऊ या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जगाच्या सव्वीस राज्यामध्ये, सव्वीस देशामध्ये अण्णाभाऊंचे साहित्य त्यांचं या ठिकाणी भाषांतरित झालं, ट्रान्सलेशन झालेलं आहे. आज आपण बघितलं तर आपण समजू शकतो का जगातला आठवा आश्चर्य म्हणून जर आता आपण अण्णा भाऊला पाहिलं तर वावगं ठरणार नाही. बांधवांनो, अण्णा भाऊंनी दीड दिवस या ठिकाणी शिक्षण घेतलं. पहिल्या दिवशी कसे बसे अण्णाभाऊ शाळेत गेले, दुसऱ्या दिवशी अर्ध्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत जात असताना मास्तरांनी त्यांना लांबून शिडी फेकून मारली. लांबून शिडी फेकून का मारली? म्हणून अण्णाभाऊ साठेंना राग आला. मास्तरांनी जवळ येऊन जर आम्हाला या ठिकाणी शिक्षा केली असती तर आम्ही समजलो असतो, पण आम्हाला या ठिकाणी वर्गाच्या बाहेर बसवलं जातं आणि बाहेरून शिक लांबून शिक्षा केली जाते. म्हणून या व्यवस्थेला झुगारून अण्णाभाऊंनी अगदी दीड दिवसाची शाळा शिकली. दीड दिवसाची शाळा शिकून अण्णाभाऊंनी जरी शाळेचा तिरस्कार काय केला असेल, परंतु अण्णाभाऊने शिक्षणाचा कधी तिरस्कार केला नाही. मित्रांनो, बांधवांनो, सांगली जिल्ह्यामध्ये त्यावेळेस खतरनाक आणि चांगल्या प्रकारचा या ठिकाणी दुष्काळ पडला होता आणि अण्णाभाऊंनी मुंबईची वाट धरली. अवघ्या बालपणामध्ये अण्णाभाऊ साठे मुंबईला पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी गिरणी कामगार कामगार कष्टकरींचं नेतृत्व केलं, शेतकरी कष्टकरी यांचं नेतृत्व केलं. अण्णाभाऊंनी बघितलं की ही मुंबई या ठिकाणी विषमतेमध्ये आहे, या ठिकाणी गरीब आणि श्रीमंतीची या ठिकाणी फार मोठी दरी निर्माण झालेली आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे विषमतेबद्दल कवनात सांगतात, मुंबई ते उंचावरी मलबार हिल इंद्रापुरी, कुबेराची वस्ती तिथे सुख भोगती, आणि परळीत राहणारे रात्र दिवस राबणारे मिळून ते खाऊन घाम गाळती. बंधूंनो, अण्णाभाऊंनी एक विदारक चित्र, अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये दलित पददलित यांचं विदारक चित्र या ठिकाणी मांडलं. बांधवांना, मला या ठिकाणी सांगायचं, एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र या ठिकाणी झाला मुंबईचं, आणि ती क्रांती या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव पासून चालू झाली. काही राज्यकर्त्यांचं या ठिकाणी षडयंत्र होतं. भाऊ, मला या ठिकाणी सांगू इच्छितो की सका पाटील नावाचा भाऊ या ठिकाणी लक्ष द्या माझ्याकडे. सका पाटील नावाचा काँग्रेसचा त्यावेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री या मुंबई प्रांताचा होता आणि एकोणीसशे साठ रोजी एकोणीसशे पंचावन्न रोजी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू झाली आणि मोरारजी देसाई या देशाचे पंतप्रधान होते. बांधवांना, एकशे पाच हुतात्मे झाले. त्यात अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? संबंध महाराष्ट्र या ठिकाणी ढवळून काढला. संबंध महाराष्ट्र या ठिकाणी ढवळत असताना अण्णाभाऊने शाहीर अमर शेख, शाहीर गव्हाणकर यांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने जी क्रांती केली. अण्णा भाऊंनी सांगितलं की ही मुंबई खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ही मुंबई जर महाराष्ट्रापासून बाजूला गेली तर या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी खोकला झाल्याशिवाय राहणार नाही.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.